बकेट द्या ना, बकेट बकेट
हा बकेट आतमध्ये ने.
त्या आतमधली घेऊ का?
हा ये मग आता आग लागला.
बर बर. तर पुन्हा एक ब्लॉग मित्रांनो, आपल्याला मारायचं होतं बांधकामावर पाणी, आपण आणले होते घरून फवारा मारायची टाकी. तर बघा मग समोर विषय काय होत होतो. मग काय टाकीत पाणी वगैरे भरून घ्यावं म्हणलं नाही का, पाणी वगैरे भरणं चाललं टाकीत. म्हणलं आता जर्किंग काढून ठेवा. जर्किंग काढायचं कारण एकच की कालच आईनं धुतलं होतं, नाही तर डबल बोलणे खावं लागले असते, त्यामुळे जर्किंग वगैरे काढून ठेवलं. म्हणलं चला आता टाकी वगैरे घेऊ पाठीवर. पाठीवर घेतल्या तर मस्तपैकी सगळीकडून पाणी मारावं. तो विषय वेगळाच झाला नाही. तर टाकी चालू होईन नाही पहा बरं, आता चाली करूनच आणली होती मी.
नाही मग
हे सोडून घ्या ना मग, याला सोडा.
एवढं बंद पडा असायचं तिथं काय नाही त्याच्याची
कुठं
तिथं खटखट बिघड असेल.
नाही ना, आता चाली होती.
आत्ता चालू झाली का?
हा
इथं आणलं आणलं का हजारशी?
हा हा.
मग
तिथून कस का पाणी निघत?
ते नळी लावा लागेल.
ठीक आहे.
हा, त्याचं हे झाकण काय केलं बाबा?
इथून पाणी गळण मग.
हे झाकण होतं त्याला.
उन्हात ठेवायला लागण असेल तिला.
हा.
उन्हात ठेवू थोडी वेळ.
आणि मग झाकणावर पॅक लावले ते झाकण कोण गट्टू दिसतं नुसतं असं काहीतरी.
याच्यात पाणी गेल्यावर होतं का?
कशात?
याच्यात
त्याच्यात काय नाही होतं पाणी.
मग काय टाकी थोडा वेळ उन्हात ठेवली, म्हणलं झाली तर झाली चाली. ते गाणं लाव, ते मस्त गाणं आहे सर. मग काय रानात ट्रॅक्टर येणार होतं कडबा गोळा करण्यासाठी, ते पण आलतं. मग काय भाऊ म्हणे मी वर थांबतो म्हणे कडबा रचायला, तुम्ही पेंड्या फेका म्हणे खाली. म्हणलं ठीक आहे. हा फेका तुम्ही. अरे तुम्ही दिसायलाच नाही. फेका. भाऊ म्हणे मी नाही थांबत म्हणे आता वर, मग आता जा म्हणे तुम्ही. म्हणलं बरं ठीक आहे. मग काय मी आलो वरती कडबा रचायला, भाऊ देत होते खालून पेंड्या. ब्लॉकच्या नादात मी आलतो पडायला. भाऊला म्हणलं बस भाऊ थांबे इथंच. बस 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 बस, फुल आवाज कर फुल.
आता दुसरं बाय बाई बाई.
बर बर.
गाडी माग आणायचं आहे बोलून. बरं काय?
शेर. मग काय, कडबा वगैरे तर झालता जमा करायचा. Thank you so much.